शेवटी संविधान निर्माण करणारे आपणच असतो ना. संविधान आपल्यासाठी असतं, आपल्या कल्याणासाठी असतं. धर्म, अध्यात्म, लोकशाही, संविधान हेतू एकच आहे, लोककल्याण, लोककल्याण, लोककल्याण. अध्यात्म काय सांगतं? सर्वे अत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्, दुर्जनः सज्जनो भूयात्, सज्जनः शांतिमाप्नुयात्, शांतो मुच्येत बंधेभ्यो, मुक्तः च अन्यान विमोचयेत. सर्वांना सुख लाभावे अशी आरोग्य संपदा, दुःखी कोणी असू नये. तर भविष्यामध्ये संपर्कात राहा. तुम्ही फार महत्वाचे आहात nashikसाठी. nashik ही देवभूमी आहे, maharashtraची ही वाराणसी आहे. तर इथं जे देवत्व आहे, जे कुठेतरी झाकल्या गेलेलं आहे, ते पुन्हा आपल्याला प्रस्थापित करायचं आहे, पुन्हा त्याला अनावृत्त करायचं आहे, जेणेकरून हा देवभूमी nashikचा प्रकाश, या प्रकाशाने पूर्ण जे जग आहे ते प्रकाशित झालं पाहिजे.